नमस्कार, मी चैताली, आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी निकालापूर्वीच व्यक्त केला तब्बल अडीच लाख मतांनी स्वतःच्या विजयाचा विश्वास व्यक्त. लोकसभा निवडणुकीचा निकाल येत्या चार जून दोन हजार चोवीस रोजी होणार असून त्यापूर्वीच प्रत्येक उमेदवारांकडून आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी माध्यमांना निकालाचा अंदाज काढत आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केला होता. त्यानंतर आता श्रीरंग आप्पा बारणे यांनी देखील तब्बल माझा अडीच लाखाच्या फरकाने विजय होणार असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. श्रीरंग आप्पा बारणे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मावळ लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघातील अंदाज व्यक्त केला आहे, ज्यामध्ये कोणत्याही मतदारसंघातून कितीचे लीड मिळणार हे देखील श्रीरंग आप्पा बारणे यांनी ठामपणे सांगितले. हे नेमकं कसं असणार आहे, श्रीरंग आप्पा बारणे यांच्या व्यक्त केलेल्या अंदाजाप्रमाणे मतदानाची आकडेवारी पाहुयात ग्राफिकच्या माध्यमातून.
दोन हजार चोवीसच्या मावळ लोकसभा मतदारसंघात यंदाच्या वर्षी या लोकसभा मतदारसंघात एकूण चौदा लाख अठरा हजार चारशे एकोणचाळीस इतके मतदान झाले, ज्याची टक्केवारी चोपन्न पॉईंट सत्याऐंशी टक्के होती. आता पाहूयात सहा विधानसभा निहाय मतदानाची आकडेवारी. श्रीरंग बारणे यांच्या म्हणण्याप्रमाणे पनवेल विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख पंच्याण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर इतके मतदान झाले, ज्यामधून श्रीरंग बारणे यांना एक लाख शहात्तर हजार मते पडण्याचा अंदाज आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना एकोणनव्वद हजार इतकी मते पडतील. तसेच या विधानसभेतून आप्पा बारणे यांना सत्याऐंशी हजाराची लीड असेल. त्यानंतर कर्जत विधानसभा मतदारसंघातून यंदा एक लाख एकोणनव्वद हजार आठशे त्रेपन्न इतके मतदान झाले, ज्यामधून श्रीरंग बारणे यांना ब्याण्णव हजार मते तर संजोग वाघेरे यांना त्र्याऐंशी हजार मते पडतील. त्याचबरोबर श्रीरंग आप्पांची लीड नऊ हजार इतकी असेल. उरण मतदारसंघातून दोन लाख चौदा हजार एकशे एकोणसत्तर इतके मतदान झाले, यामधून श्रीरंग बारणे यांना एक लाख एक हजार चारशे पन्नास इतके मतदान होईल. तसेच संजोग वाघेरे यांना सत्त्याण्णव हजार पन्नास इतके मतदान होईल, ज्यामधून श्रीरंग बारणे यांचे लीड चार हजार चारशे असेल. मावळ विधानसभा मतदारसंघातून दोन लाख एकोणसत्तर हजार एकोणपन्नास इतके मतदान झाले, ज्यामधून श्रीरंग बारणे यांना एक लाख चार हजार मते तर संजोग वाघेरे यांना शहाऐंशी हजार मते पडतील. तसेच श्रीरंग बारणे यांना मावळ विधानसभा मतदारसंघातून अठरा हजारचे लीड भेटेल. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे चिंचवड विधानसभा. या विधानसभेत एकूण तीन लाख बावीस हजार सातशे इतके मतदान झाले असून श्रीरंग बारणे यांना तब्बल दोन लाख छप्पन्न हजार त्र्याऐंशी इतकी मते पडतील. त्याचबरोबर संजोग वाघेरे यांना पंच्याण्णव हजार तीनशे चौदा इतकी मते पडतील. तर श्रीरंग बारणे यांना सर्वात जास्त लीड म्हणजेच एक लाख दहा हजार तीनशे एकोणसत्तर इतके मिळतील.
तर संजोग वाघेरे यांचं होम ग्राउंड असलेल्या पिंपरी विधानसभा मतदारसंघातून यावेळेस एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंच्याण्णव इतके मतदान झाले, ज्यामधून श्रीरंग बारणे यांना चोपन्न हजार तीनशे पंच्याऐंशी तर संजोग वाघेरे यांना बहात्तर हजार सातशे ऐंशी इतके मतदान पडतील. तर यावेळेस आप्पांची लीड या मतदारसंघातून असेल एकवीस हजार सहाशे पाच. नक्कीच जर आपण या साही विधानसभा मतदारसंघातून मतदानाची आकडेवारी पाहिली तर श्रीरंग बारणे यांच्या निकालपूर्व अंदाजपत्रकातून श्रीरंग बारणे हे साही विधानसभा मतदारसंघातून आघाडी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जर या सर्व विधानसभा मतदारसंघाच्या मतदानाची एकूण बेरीज केली तर झालेले मतदान आहे चौदा लाख अठरा हजार चारशे एकोणचाळीस, ज्यामधून श्रीरंग बारणे यांना सात लाख त्र्याहत्तर हजार पाचशे अठरा इतकी मते पडतील. तर मग याचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पाच लाख तेवीस हजार एकशे चव्वेचाळीस इतकी मते पडतील. यामधून श्रीरंग बारणे यांचा तब्बल दोन लाख पन्नास हजार तीनशे चौऱ्याहत्तर इतक्या मतांनी विजय होईल असा अंदाज स्वतः श्रीरंग बारणे वर्तवत आहेत. याआधी देखील श्रीरंग बारणे यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीत आपला अंदाज व्यक्त केला होता, जो खरा देखील ठरला होता. पण हे फक्त श्रीरंग बारणे यांचे वैयक्तिक अंदाज आहे. खरा निकाल चार जून रोजी स्पष्ट होईलच, पण तुर्तास दोन्ही पक्षाच्या उमेदवाराकडून आपापल्या पद्धतीने आपल्या विजयाचा विश्वास या निकालपूर्व अंदाजपत्रकातून व्यक्त करण्यात येत आहे. आता हे पाहणे महत्वाचे असणार आहे की श्रीरंग बारणे हे हायट्रिक मारतात का नवखे संजोग वाघेरे या लोकसभा मतदारसंघातून मशाल पेटवणार.